दीक्षाभूमीचा आराखडा मंजूर झाल्याच्या बातम्या वर्तमानपत्रात येत आहेत, परंतु कोणताही आराखडा समितीच्या सदस्यांना दाखवला गेलेला नाही आहे. त्याच्यामुळे आराखडा मंजूर न झाल्याचंच मी इथे कबूल करतोय.
पवित्र दीक्षाभूमीचा विकास आराखडा मंजूर झाला नाही असं डॉक्टर राजेंद्र गवई यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. समितीच्या कुठल्याही सदस्याला याबाबत माहिती नाही आणि हा आराखडा मंजूर करण्याचं काम सामाजिक न्याय विभागाचं आहे आणि त्यामुळं सामाजिक न्याय विभागानं जो काही आराखडा असेल त्यांच्याकडे तो सर्व समितीसमोर सद सदस्यांसमोर सादर करावा आणि त्यानंतरच तो आराखडा मंजूर होईल. मात्र सध्या तरी स दीक्षाभूमीचा कुठलाही विकास आराखडा मंजूर झाला नाही असंही राजेंद्र गवई यांनी सांगितलं. जे त्यामुळं पुढं सामाजिक न्याय विभाग किती लवकर सर्व सदस्यांना एकत्र बसवून बोलून त्यांना आराखडा जो आहे तो दाखवतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि तो दाखवल्यानंतरही सर्व सदस्य त्या आराखड्यावर एकमत होतात का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
दीक्षाभूमीचा आराखडा मंजूर झाला अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. आज सुद्धा एका वर्तमानपत्रामध्ये आम्ही अमुक प्रस्ताव दिले आणि त्याच्या प्र त्या प्रस्तावापैकी या नंबरचा प्रस्ताव मंजूर झाला, आराखडा मंजूर झाला अशा प्रकारच्या बातम्या आजच्या वर्तमानपत्रामध्ये आल्या. त्यामुळेच आज ही तातडीची बैठक बोलावलेली आहे आणि विश्वस्तापैकी बहुसंख्य आज इथे हजरच आहे. दोन तीन लोक काही कारणास्तव हजर राहू शकले नाही, नाहीतर नव्वद टक्के झाले असते. बहुसंख्य आज इथे उपस्थित आहे. कोणताही आराखडा मंजूर झालेला नाही. काही दिवसापूर्वी आयुक्त संजय मीना यांच्यासोबत आमची बैठक झाली. मीना साहेब म्हणाले की आमचं काम फक्त अंमलबजावणी आहे, आराखडा मंजूर करण्याचं काम सामाजिक न्याय विभागाचं आहे. सामाजिक न्याय विभागाने अद्याप कोणतीही बैठक आमच्यासोबत घेतलेली नाही, त्याच्यामुळे कोणताही आराखडा मंजूर करण्यात आला नाही. आम्ही सर्वजण आपल्या वर्तमानपत्रातर्फे आणि आपल्या मीडियातर्फे सामाजिक न्याय विभागाला विनंती करतो की त्यांनी तात्काळ सर्व विश्वस्तांशी चर्चा करावी आणि नंतरच आराखडा मंजूर करावा. न्याय विभाग कोणाशी पत्रव्यवहार करते, कोणाशी चर्चा करते हे अद्याप आम्हाला कळलेलं नाही. मी परत एकदा पुनरुच्चार करतो की सामाजिक न्याय विभागाने सर्व विश्वस्तांना बोलावून त्यांच्याशी चर्चा करावी. सर्व विश्वस्त त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहेत.
पण ते पर्याय बघितले आहे का आपण चार जे आहेत?
आम्हाला पर्याय दाखवलेच गेले नाही.
अध्यक्षांची वगैरे बैठक झाली असणार असं काही?
माझ्या माहितीनुसार झालेली नाही आणि जो काही आराखडा मंजूर होईल तो केवळ अध्यक्ष मंजूर करणार नाही, सगळे विश्वस्त, मेजॉरिटी विश्वस्तांनी तो मंजूर करावा आणि मेजॉरिटी विश्वस्त काही त्या आराखड्यामधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावरती नाराज आहेत, त्याच्यामुळे ते मंजूर करण्यात येणार नाही.
अध्यक्ष अध्यक्षासोबत चर्चा झाली का तुमची?
कारण की आराखड्यामध्ये असंही आम्हाला ऐकण्यात येतो की एक फार मोठी बौद्ध मूर्ती इथे आणलेली आहे. जर का आपण ती किती फुटाची आहे, छप्पन फुटाची मूर्ती आहे, ती आरा ती आराखड्यामध्ये ती आराखड्यामध्ये टाकावी अशा प्रकारची विनंती अध्यक्षांनी केलेली आहे. इतर विश्वस्त त्याला तयार होणार नाही आणि जनताही तयार होणार नाही, कारण की त्याच्यामुळे भरपूर अशी जागा दीक्षाभूमीची दोन एकर जागा व्यापली जाईल. आजच दीक्षाभूमीच्या परि परिसरामध्ये जागा कमी आहे, तेव्हा ही मूर्ती समजा जर विचार म्हणजे जर त्याच्यावरती बोलायचं झालं, कोणी आणली, कधी आणली, काय आणली, त्याला कोणी मंजुरी दिली, हाही एक प्रश्न आहे.
हे आराखडा एक दोन तीन असं सांगितलं जात आहे, तो नेमका काय आहे?
तेच मी सांगतो, आम्हाला एक दोन तीन कोणताही आराखडा दिला दाखवला गेलेला नाही आहे. आम्हाला आम्ही तर आज वर्तमानपत्रात असे ऐकलं की न्यायव्यवस्थेने त्यांना फटकारलं सुद्धा.
नाही, कोर्टात तर माहिती दिली ना, तिसऱ्या नंबरचा तो मंजूर झाला नाही म्हणून आराखडा.
बिलकुल नाही. आम्हाला दाखवावं कोणी मंजूर केली, हेच आम्हाला विचारायचं आहे.
आता तर मंजूर कोण केला मग? नाही, अ- अध्यक्षासोबत तुमची चर्चा झाली का ह्या विषयावर?
कोणाची? आमची.
अध्यक्ष अध्यक्षासोबत तुमची चर्चा झाली का ह्या विषयावर?
याबाबत आम्ही वारंवार बोलतोय, आमचे अध्यक्ष not not reachable आहे. हा आराखडा झाल्यानंतर आम्ही त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय, ते not reachable आहे.
आता अध्यक्षाने यांना मंजुरी दिली का?
अध्यक्ष मंजुरी देऊ शकत नाही, मेजॉरिटीला मंजूर मेजॉरिटी मंजुरी देऊ शकते.
कसं कोणती गोष्ट मान्यकारी समितीसमोर येईल ना, समितीसमोर चर्चा होईल, मिटिंग होईल, बैठक होईल, चर्चा झाल्यानंतर ती मान्यता मिळेल ना. कोणाला माहीतच नाही आम्हाला.
दीक्षाभूमीचा आराखडा मंजूर झाल्याच्या बातम्या वर्तमानपत्रात येत आहेत, परंतु कोणताही आराखडा समितीच्या सदस्यांना दाखवला गेलेला नाही आहे. त्याच्यामुळे आराखडा मंजूर न झाल्याचंच मी इथे कबूल करतोय. आमची संजय मीना यांच्याशी चर्चा झाली, हे काय म्हणाले की अंमलबजावणी करणं आमचं काम आहे, परंतु आराखडा मंजूर करण्याचं काम सामाजिक न्याय विभागाचं आहे. सामाजिक न्याय विभागाने तात्काळ समितीच्या सर्व सदस्यांची चर्चा करावी. समितीचे समितीचे अध्यक्ष भंते ससे सुराई सर्व काही नाही, समितीचे सेक्रेटरी डॉक्टर राजेंद्र गवई स्वतः मी सर्व काही नाही. सामाजिक न्याय विभागाने सर्व सदस्यांची चर्चा करून तो आराखडा दाखवून मंजूर करावा.